नमस्कार, मी परमेश्वर फुलाजी जंगिलवाड, राहणार चेनापूर, तालुका अर्धापूर, जिल्हा नांदेड येथील शेतकरी असून मी 2020मध्ये 50% रासायनिक आणि 50% सेंद्रिय पद्धतीने केळी केली. त्यामध्ये सेंद्रिय पद्धतीने केळी करत असताना मी व्हर्मिवासचा वापर केलेला होता आणि उत्कृष्ट दर्जाची नवीन बाग 2020ला आलेली होती. त्यानंतर त्याच केळीच्या बागेतून 4000 एकूण लागवड संख्या होती झाडांची आणि त्याचाच एक प्रयोग म्हणून प्रायोगिक तत्वावर आपल्यालाही अनुभव यावा म्हणून कसा खोडवा येते म्हणून मी तो केळीचा खोडवा ठेवलेला होता आणि त्या खोडव्यापासून सुद्धा मला 30ची रास सरासरी मिळालेली होती आणि केळीच्या क्वालिटीमध्ये जशी नवीन केळीची क्वालिटी असते त्याच पद्धतीचा घड आलेला होता. केळीची चकाकी पण त्या केळीला होती आणि त्या केळीला वादीमध्ये पण चांगला होता. जवळजवळ 7 ते 7.5 इंचाची केळी होती ती आणि उत्कृष्ट दर्जाची होती. त्या केळीमध्ये त्या केळीला चवीतही काही बदल झालेला नव्हता, की चवीला सुद्धा एकदम चवदार अशी उत्कृष्ट दर्जाची केळी मी आणलेली होती. पण ती केळी व्यापारी वर्गातून त्या केळीला फारसा प्रतिसाद भेटलेला नाही, कारण त्यांनी उगाचच नको ती कारणे दाखवून की तो माल आम्हाला चालत नाही, तो असा माल नवीन जे केळी असते त्या जशी सॉफ्ट असते त्या दर्जाची ती केळी नसून तुमचा जो केळीचा माल आहे तो थोडा हार्ड आहे, असं त्यांनी कारण काही सांगून तो माल नेना गेले. त्याच्यामुळं माझं आर्थिक नुकसान झालेलं होतं. केळी तर उत्कृष्ट दर्जाची असून सुद्धा त्या मालाला व्यापारी वर्गातून जाणीवपूर्वक तो माल नाकारण्यात आला. त्याच्यामुळं मी थोडं तेव्हापासून मी खोडवा राखण्यासाठी मी थांबलेलो आहे.